स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे सिद्धेश्वर कुरोली येथे भव्यदिव्य असं एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर असेल, बावधनकरांचा लक्ष असेल, कळंबीकरांचा शंभू असेल, हे अनेक नामांकित नंदी उपस्थित झालेले आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बिनजोडचा बादशाह मथुरचा सेमी क्रमांक किती आहे, तास क्रमांक किती आहे, त्याचबरोबर बावधनकरांचा लक्षाचा सेमी क्रमांक आणि तास क्रमांक किती आहे. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बावधनकरांच्या लक्षाला शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर, बकासूर नक्की कोणत्या सेमीत पळणार? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपला लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि मित्रांनो राजा मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा, सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.